वृक्षतोडीमुळं वाढतंय तापमान. वृक्षतोड ठरत आहे हवामान बदलाचं कारण. वृक्षतोड करणे मानवी जीवनासाठी ठरली आहे धोक्याची घंटा. वृक्षाचं महत्त्व लक्षात घेऊन देशात वृक्ष लागवड आणि वृक्ष जगवण्याची मोहीम प्रभावीपणे राबवली जात आहे. देशात वृक्ष संवर्धनाची चळवळ उभी राहत असताना मात्र नांदेडमध्ये वृक्षतोडीची मोहीमच सुरू आहे. पहाटे पहाटे पक्ष्यांच्या किलबिलाटाऐवजी नांदेडमध्ये उभ्या झाडांवर फिरत असलेल्या इलेक्ट्रिक कटरचा आवाज येतो.
केवळ तुम्ही परदेशी झाडं नाजूक आहेत म्हणून ती तोडत येते, तर नांदेडमध्ये आज चांगली चांगली झाडं तोडतायत. चैतन्यनगर जवळ त्या महादेव मंदिराजवळ एक असं झाड आहे की ते झाड कुठेच दिसत नाही आपल्याला. असं झाड होतं ते, छान फुलं येत होती, फळं येत होती त्याला, पण ते झाड त्यांनी तोडलं का तर ते वाकडं झालं म्हणून. प्रत्येक वाकडं झालेलं झाड तुटत नाही, त्याचा बुंधा जर नाजूक असेल आणि तो जर पोकळा असेल तरच ते झाड तुटतं. पण महापालिकेने ह्याचा काहीही विचार न करता सरसकट झाडाची कत्तल करणं सुरू केलंय. सकाळी उठलं की, सकाळी फिरायला गेलं की कर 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 आवाज येतो आणि त्या आवाजामुळे आपल्याला असं हे होतं की महापालिका आज कोणती तरी झाडं तोडणार आहे. आपल्या मेन रोडवरती तर जवळजवळ सगळी झाडं तोडायला महापालिकेने सुरुवात केली आहे.
शहरात घडलेल्या एका दुर्दैवी घटनेचं निमित्त करून Sahyognagar, ST workshop, Srinagar, Anandnagar, Purnimanagar, Bhagyanagar आणि तरोडा नाका तसंच बाबानगर, पिवळी गिरणी रोड या परिसरातील शेकडो झाडांची कत्तल करायला महापालिकेने सुरुवात केली आहे. संतापजनक बाब म्हणजे 25 ते 30 वर्षापूर्वीच्या जुन्या आणि भारतीय वंशाच्या वड, पिंपळ, लिंब, शिशू यासारख्या झाडावर महापालिका अगदी निर्दयपणे कटर चालवत आहे.
मोठमोठ्या वृक्षांची कत्तल अक्षरशः नांदेड महापालिकेकडून सुरुवात करण्यात आली आहे. आपण माझ्या बाजूला पाहू शकता की अशी कितीतरी वर्ष वयाची ही जी झाडे आहेत, जी नांदेड शहराला व नांदेड शहराचं जे पर्यावरण आहे ते त्याला संतुलन ठेवण्याचं काम मागील कित्येक वर्षापासून करत होती. ती वृक्ष आज महापालिकेनं छाटण्यास सुरुवात केली आहे. नांदेड शहरातील प्रत्येक रस्त्यावरील ही झाडांची कत्तल नांदेड महापालिकेने सुरुवात करण्यात आली आहे.
सचखंड गुरुद्वारा बोर्ड नांदेड यांनी गुरुदागद्दी या कार्यक्रमाअंतर्गत शहरात वृक्षारोपण आणि संवर्धन केलं होतं. या वृक्षारोपणासाठी शासनाचा निधी देखील खर्च करण्यात आला होता. महापालिकेच्या या कृत्यावर नांदेडकर संताप व्यक्त करत आहेत.
आम्ही मागे 2019ला कॅनल रोडला 5 किलोमीटर कॅनल रोड जो आहे तो त्याचं आम्ही वृक्षारोपण केलं. ते 4-5 वर्षापासून त्याचं संगोपन केलं. 1000 झाडं आम्ही शहरात वाढवली. त्यानंतर गुरुद्वाऱ्यानं पण आपल्या इथं तख्त सचखंड जो गुरुद्वारा आहे त्या गुरुद्वाऱ्यानं नांदेड शहरामध्ये ग्रीन सिटी हा प्रोजेक्ट राबवला आणि त्यांनी झाडे लावले आणि संगोपन पण केलं. त्यामुळं महापालिकेला आमचं म्हणणं एवढंच आहे की आपण लावलेल्या झाडाचं संगोपन कसं करता येईल ह्याची आपण काळजी घ्यावी आणि कुठलीही दुर्घटना घडू नये ही तर तुमचं म्हणणं, महापालिकेचं म्हणणं बरोबर जरी असलं, परंतु त्याच्या नावाखाली गरजेपेक्षा झाडं जास्त आपण तोडू नये. त्यामुळे महापालिकेनं झाडं तोडण्यापेक्षा शहराचं किंवा त्या झाडांचं मॅनेजमेंट कसं करता येईल, त्यांचा बचाव करून कसं वाहतूक सुरळीत करता येईल ह्याकडे आपण अधिक भर दिला पाहिजे.
शहरात वृक्षतोडीचे अभियान जोरदार सुरू आहे, पण Maharashtra वृक्षतोड अधिनियम 1964 अंतर्गत त्या अधिकाऱ्याचीच पर्यावरण संवर्धनाबाबतीत असलेली संवेदनशीलता प्रत्यक्ष तुम्हीच पहा.
या संदर्भात नांदेड वाघाळा महापालिकेचे आयुक्त महेश डोईफोडे यांच्याशी संपर्क साधला असता संबंधित शहरातील वृक्षतोड तर करण्यात आलेली आहे, आता यावर प्रतिक्रिया काय देणार असं त्यांनी यावेळी म्हटलेलं आहे. दरम्यान यावर प्रतिक्रिया देण्यासंदर्भात त्यांच्याशी बोललो असता संबंधित या प्रकरणासंदर्भात मी कोणतीही प्रतिक्रिया देणार नाही असं यावेळी त्यांनी सांगितलेलं आहे.
Maharashtra सरकारनं वृक्षतोड करणाऱ्यास तब्बल 50,000 रुपयांच्या दंडाची तरतूद करणारा निर्णय घेतला आहे. नांदेड महापालिका वृक्षतोडीमध्ये दोषी आढळल्यास या अधिकाऱ्यांवर सुद्धा ही कारवाई केली जाणार का, असा प्रश्न नांदेडकर उपस्थित करत आहेत.
राज्य शासनाने जो निर्णय घेतलेला आहे झाडतोडीबद्दल, Maharashtra राज्य मंत्रिमंडळामध्ये असा निर्णय झालेला आहे की जर एखादं झाड जर कोणी तोडत असेल तर त्याला 1000चं जे फाईन पूर्वी होतं त्या फाईनऐवजी आता 50,000 फाईन लावण्यात आलेला आहे. आणि नांदेडमध्ये आता आपल्याला दिसत आहे पावसाळ्याच्या तोंडापुढे सर्रास कत्तले होत आहेत झाडांची. जवळजवळ 40-40 50-50 वर्ष असलेली झाडं ही महापालिका तोडत आहेत. आधीच मराठवाडा हा दुष्काळग्रस्त, इथं पाऊस पडत नाही आणि त्याच्यामध्ये परत महापालिका निसर्गाचं पर्यावरणाचं संतुलन बिघडवत आहे. मग सरकारचा जो निर्णय हा 50,000 फाईनचा आहे, हा फाईन हा महापालिकेला लावेल का, महापालिकेला हा फाईन लागेल का? आणि इथल्या नांदेडकरांचं आरोग्य ह्याच्यामुळं धोक्यामध्ये येत आहे, पर्यावरणाला याच्यामुळं धोका आहे.
Maharashtra सरकारच्या वृक्षतोड चळवळीला गालबोट लावणाऱ्या नांदेड महानगरपालिकेच्या या कृत्याची निष्पक्ष चौकशी करून दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी नांदेडकर करत आहेत. धनंजय सोळंके, MaxMaharashtra, Nanded.